नमस्कार मंडळी, मी vitthal more. आज हा पाईप खाली पाणी नाही, झाडांना पाणी घालायचं आहे. पाणी संपले. ऊस लावला, त्या ऊसाला थोडं पाणी घालायचं आहे. माझ्या आंब्याची लागवड तुम्हाला दाखवली होती परवा. सर्व मधून रस्ता आहे, खाली दुसरी लागवड आहे नारळाची, चिक्कू आणि नवीन नारळ. हा बघा, हा खोटी कलम आहे. हे जवळजवळ 20 वर्ष जुनं आहे. त्या संगती हा एक समोर दिसतोय तो, हे पण एक 20 वर्ष जुनं आहे. आता हा पाईप आहे, असले 4 बंडल आहेत याच्यापेक्षा मोठे मोठे. ते आता मी इकडून या तासान या वाहन वरती वरती जाऊन वरती झरा आहे थोडासा छोटासा, तिथून आता पाणी आणणार आहे. ती पाईपलाईन करतोय ती बघा तुम्ही कशी काय. <clears throat> ही पूर्ण माझी लागवड इकडे खाली आहे. हे रोडचं काम चालू आहे सध्या. हे खाली कोकमीचं झाड आहे, कोकम. ते आंब्याचं झाड आहे समोर, फणस. आणि हे पूर्ण असा कातळ आहे. आणि समोर रोडचं काम चालू आहे, JCB दिसत असेल तुम्हाला. आणि हा समोर दिसतोय तर दाबिल टोक म्हणून वरती आहे. हा सरळ भोरपी डोंगर आहे वरपर्यंत असा. असा निसर्ग आहे. पाईप खांद्यावर घेऊन मी चाललोय आता. बघा किती जड आहे. वरपर्यंत जायचंय. पूर्ण अडचण आहे. आहे बघा दगडी खेळले खांद्या माझ्या पाईप आहे. बघायचं तुम्हाला. पूर्ण खांद्या बंडल घेतलाय पाईपाचा आणि चाललंय वरती. ते पाणी वरती आहे बघा. बघा फुलं, रानटी फुलं आहे, किती छान वाटतंय. हे असं जंगल झालंय, सर्व गवत उगवलंय. हे पूर्ण काजूची लागवड आहे बाजूला.
हा बघा, दगड केवढा आलेला आहे. गेल्या वर्षीही मोठा भूकंप झाला इकडे. हे टोटल वरच्या दगडी सर्व खाली आल्या. हे इकडे तुम्हाला दाखवली ती माझी लागवड या साईडला आहे. असा पूर्ण निसर्ग आहे बघा. असा खालून वरती आलोय मी. हे बघा पाणी, इथून पाणी न्यायचे खाली. इथून पाणी खाली न्यायचे. अरे भगवान, हे बघा पाणी, किती छान पाणी. इथं नॅचरल झरा आहे पाण्याचा. इथून पाणी न्यायचे खाली. तो पाईप आणला इथं एक बंडल, अजून खाली आहे दुसरे बंडल. हा दगड वरून आलेला आहे, बोललो मगाशी तुम्हाला. इकडे काजूची लागवड आहे, इकडे आंबा लागवड आहे. अशी वर बरे दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. असा पाईप टाकलाय बघा आता, वर पण टाकलाय पाईप. जोडायचं आहे वरती. जोडतो, तुम्हाला दाखवतो पाणी कसं घेतलंय. आहे असा सरळ वरपर्यंत आहे. इथं अशी बाटली लावली. आवाज कसा येतो बघा, पाणी जात आहे खाली. असे लावलंय. हे बघा, इथपर्यंत पाणी आलंय.
एवढं पाणी पडतंय बघा. आता ह्याला परत जोडून खाली न्यायचं आहे. ह्याला इथं जोडायचं आहे पाईप दुसरा, आणि इथे पाईप आहे. या पाईपातनं ह्यातून खाली खालच्या बागेत न्यायचं आहे. असं चाललंय प्लॅन, बघू आता. रोडचं साफसफाईचं काम पण चालू आहे. दुसरं बंडल हाती न्यायचं आहे, ठेवलेलं आहे काढून. तर हे बंडल घेऊन जाऊ. या पाईपातनं पाईप काढलाय आणि असा घेऊन असं इथपर्यंत आणलाय. बघ पाणी, पाणी आता शेतीला खाली वापरणार आहे. दोन टाक्या आहेत, ह्या टाक्या भरायच्या आहेत. त्या दोन टाक्या आहेत. पाईपलाईन आहे पूर्ण. इथपर्यंत पाणी पोचलंय. ही तुळशीची टाका, असं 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 हा पाईप गेल्यावरती. हे फणसाचे रोप आहेत. हे नारळ. चला, पाणी तर घेतलं आहे, बघू आता. चला, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भरपूर मोठा झाला व्हिडिओ. चला, ह्या रोडचं पण काम चालू.